नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक सहा मध्ये होतो आणि काही महिला, काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आपल्याला भेटले. त्यांच्याशी आपण चर्चा केली की नेमकं नगर प्रशासनामध्ये अनेक लोक निवडून जातात, परंतु लोकांची कामं होत नाही. काही ज्येष्ठ नागरिकांनी आपले विचार अ, शिवशाही न्यूजच्या माध्यमातून व्यक्त केले की रस्ते इतके खराब आहेत आणि पाण्याची सुद्धा व्यवस्था अतिशय अ, दयनीय आहे. लाईटीचे प्रश्न असेल, अनेक जे मूलभूत गरजा आहेत नागरिकांच्या, त्याच्याकडे नगर प्रशासनानं किंवा येणाऱ्या काळामध्ये जे नगरसेवक म्हणून निवडून जाणार आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यावं, हीच अपेक्षा हे लोकांनी व्यक्त केलेली आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत काय समस्या आहेत त्यांच्या.
कळंब.
कुठं राहता तुम्ही?
मी वाडा कॉलनी कळंब.
वाडा कॉलनी. नगर परिषदेची आता निवडणुका चालू आहेत, रणधुमाळी चालू आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आलाय, आज संपणार आहे, उद्या मतदान करावं लागणार आहे.
मतदान, हा, उद्या मतदान आहे.
काय वाटतं बरं, एकंदरीत काय परिस्थिती असेल आपल्या शिरूर नगर परिषदेची?
शिरूर नगरपालिकेत ते तसं सार्वत्रिक निवडणूक पक्षाच्या नाही आहे नाही आता, पण उमेदवार पाहून लोक मत देते. नाही, राजकीय पक्षांच्या जास्त
आता तसं पाहिलं तर आपण पहिल्यांदाच हे नाही पक्षाच्या चिन्हावर निवडणुका होतात आपल्या नगरपालिकेत.
होत होत्या ना पहिल्या, पण आताच चित्र वेगळं आहे.
आताच चित्र वेगळं. काय वाटतं बरं, एवढ्या पक्षांची सरबेसळ झालेली आहे नगर परिषद निवडणुकीमध्ये, आपल्याला कसा नगरसेवक पाहिजे बरं, जनतेचं काय काम असतं त्यांनी केलं पाहिजे?
जनतेचे पारदर्शकपणे काम म्हणजे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, पाणी, रस्ते, वीज, सार्वजनिक रस्त्यावरच्या लाईट याची पूर्तता करायला पाहिजे लोक.
करा. याच्या व्यतिरिक्त आता काही ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या असतात, महिलांच्या समस्या असतात, याच्यासाठी काही योजना असतात प्रशासनाच्या?
नाही नाही प्रशासनाची योजना म्हणजे आता तुम्हाला सांगू का, आता ठिकठिकाणी महिलांना स्वच्छतागृह नाही किंवा आपल्या बाजारपेठेत सुद्धा नाही. आता गावात एस टी स्टँड सोडलं तर कुठेही स्वच्छतागृह नाही.
महिलांसाठी सुविधा,
महिलांची कुचंबना होते ना यात, आणि नागरिकांनाही थोडंसं हे होतं, नागरिकांनाही फारशा सुविधा नाहीच आहेत. ठराविक ठिकाणी सोडलं ना, नगरपालिका कार्यालयाजवळ एक मुतारी आहे, त्याच्यानंतर इकडं कुठं रस्त्याने कुठंच नाही. त्या व्हायला पाहिजे, रस्ते चांगले व्हायला पाहिजे. मुळात म्हणजे तो पाबळ फाट्यापासून हायवेपर्यंतचा, बायपासपर्यंतचा तो रस्ता अतिशय म्हणजे खूप खराब आहे.
तो रस्ता खराब
त्या रस्त्याने एखादी बाळंतपणाला बाई नेली तर ती रस्त्यातच डिलिव्हरी होईल अशी परिस्थिती आहे. म्हणजे याच्यासाठी जो प्रतिनिधी जो काम करणार आहे आता निवडून येणारा, त्यांनी त्याच्यात पाठपुरावा करून पुढच्या अ, ब- राजकीय दृष्टीतून त्या- त्याला फायदा होईल, अ, त्या पक्षाला म्हणा किंवा मग त्या अ, उमेदवाराला होईल. तर हे मूलभूत प्रश्न लोकांचे लाई लाईट, पा पाणी, निवारा आणि हे अ, स्वच्छतागृह ह्याची अ, जरा कमतरता आहे, तर ती भरून काढायला पाहिजे.
सर दत्तात्रय बेलेकर,
तुम्ही राहायला कुठे?
इथे State Bank colony.
State Bank colony. काय आता हे निवडणुकीत आता शेवटचा टप्पा म्हणण्यापेक्षा उद्याच अं, मतदान आहे.
उद्याच मतदान.
काय कसा नगरसेवक पाहिजे बरं आपल्या प्रभागाला? काय अडचणी असतात इथे नेहमी?
आपल्या प्रभागाला आहे ना निस्वार्थी चांगला नगरसेवक पाहिजे.
काय अडचणी काय आहे तिथे या प्रभागामध्ये?
अडचणी आता भरपूर असतात, प्रत्येकाची वेगवेगळी अडचण असते. काय
आता एक तुम्ही अ, नागरिक म्हणून इथं समस्या जर सांगायचं झालं तर काय समस्या असू शकतात?
हा इथे ते ड्रेनेजची ड्रेनेजची म्हणा, काय तर हे जे उग इथं कॉलनीच्या बाजूलाच आहे उघडं ड्रेनेज, काय ते बंदी, हा नाला जो दिसतो तो बंदिस्त असला तर चांगलं होईल.
नाला तो तिथं तो. त्याच्यामुळं काय डास वगैरेचा त्रास,
येतातच ना, येतातच.
फवारणी वगैरे होत असेल?
फवारणी होती मधून अधून होती, किंवा असं काही राजकीय कार्यक्रम असले तर मग होती.
बरं. स्वच्छतेसाठी काय घंटागाडी वगैरे येते का नेहमी?
घंटागाडी रोज येते.
पाणी चांगल्या दाबाने मिळतंय? प्रेशर चांगला असतो?
पाणी अर्धा तासच मिळते.
मग पाणी आपल्याला स्वच्छ चांगलं उपलब्ध असावं असं वाटतं.
स्वच्छ आता जे येतंय ते घ्यायचं असं आहे.
नाव सुरेश कुलकर्णी. हम्म.
आता या नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, उद्या मतदान पण आहे. आ, काय वाटतं बरं, कशा पद्धतीचा निकाल अपेक्षित आहे आणि कसा नगरसेवक असावा या नगरीला आपल्या प्रभागात?
काम करणारा नगरसेवक असावा, त्याला जाणीव पाहिजे किंवा लोकांचे प्रश्न काय आहेत ते, आणि सोडवण्याची त्याला तळमळ पाहिजे किंवा त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्याने धावपळ केली पाहिजे किंवा तो आम्हाला उपलब्ध असला पाहिजे. समजा आमची काही तक्रार करायची असेल किंवा काय आम्हाला काम सांगायचं असेल तर एखादा ऑफिस असावं किंवा त्याचा फोन नंबर तरी मिळाला आम्हाला तरी आम्ही त्याला सांगू शकतो, बाबा आमच्याकडे असं असं काम आहे काय, अशी आमची इच्छा आहे. बाकी काय.
आता एक ज्येष्ठ नागरिक आहे, तुम्ही इथं बाकड्यावर बसला.
हम्म.
आता तुम्हाला नाही वाटलं की इथे एखादा विरंगुळा पॉईंट असावा ज्येष्ठांसाठी
असावा, नक्कीच असावा.
किंवा एखादं गार्डन चांगलं छोटंसं त्या ठिकाणी आपण बसू शकतो थोडंसं?
ते फार उत्तम होईल, गार्डन असेल तर, झालं तर फार चांगलं होईल.
कॅमेरामन फिरोज शिकलकरसह मी फैजल पठाण, Shivshahi News, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.